Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण भरली मसाला कारली कशी करायची ते पाहणार आहे. या पद्धतीने जर तुम्ही कारलं बनवलं तर अजिबात कडू होणार नाही, एकदम चविष्ट असं हे कारलं बनतं. तुम्ही या पद्धतीने बनवून बघा आणि मुलंही आवडीने खातील. एकदम छान अशी भाजी होते बघा, मस्त अशी. तुम्ही कारल्याची भाजी या पद्धतीने नक्की करून बघा. भरली मसाला कारली या पद्धतीने करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल. बघा, बघूनच कळत असेल किती मस्त झालेली आहे ही भाजी, छान झालेली आहे. तुम्ही पण करून बघा, घरच्या साहित्यामध्ये एकदम सोप्या पद्धतीने आपण बनवलेली आहे. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा आपण मसाला कारली करणार आहे भरून. आता त्यासाठी मी पाव किलो कारली घेतलेले आहेत. कारले आपल्याला कवळी बघून घ्यायचे आहेत. छान असे आता याचे देठ काढून घेणार आहे दोन्ही साईडचे. त्याआधी बघा मी बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 1 चमचा मी मीठ घालून घेतलेलं आहे. छान असं हलवून घ्यायचं आणि आता हे बाजूला ठेवून देऊया आणि आपण कारली चिरून या पाण्यामध्ये घालणार आहे, मिठाच्या पाण्यामध्ये. इथे बघा याचे दोन टोक असे काढून घ्यायचे आणि छोटी कारली आहेत त्यामुळे याचे मी दोनच भाग करून घेते. आणि त्याआधी बघा हे जे वरचं याचे थोडंसं काढून घ्यायचं, म्हणजे थोडासा कडवटपणा कमी होतो कारल्यांचा. बघा या पद्धतीने मी एकच याला या पद्धतीने कट करून घेते. बघा एक साईडनेच मी याला कट करून घेतलेला आहे आणि याच्यामधलं जे मधलं काढून घ्यायचं, मधला भाग आहे तो सगळं छोट्या बिया ते सगळ्या काढायच्या यातल्या. बघा या पद्धतीने मी करून घेते. बघा आपण मसाला भरणार आहे त्यामुळे याच्यातले बिया ते काढून घ्यायच्या या पद्धतीने. बघा आणि अशी चिरून मिठाच्या पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. बघा म्हणजे याचा कडवटपणा कमी होतो. बघा त्याच पद्धतीने मी बघा सगळी कारली अशी चिरून घेणार आहे आणि पाण्यामध्ये घालून घेणार आहे. बघा असं एक साईडनेच मी कट करून घेतलेलं आहे आणि चमच्याने याच्यामधलं मी बिया वगैरे काढून घेते. बघा या पद्धतीने काढून घ्यायच्या. बघा इथे सगळी कारली मी याच पद्धतीने छान अशी कट करून घेते. बघा म्हणजे आपल्याला व्यवस्थित मसाला भरता येतो याच्यामध्ये. बघा इथे सगळी कारली आपली चिरून झालेली आहेत. मी मिठाच्या पाण्यात टाकलेली आहेत. ही छान अशी भिजते तोवर आपण मसाला बनवून घेऊया.
इथे बघा सर्वप्रथम आपण वाटण बनवून घेणार आहे. त्यासाठी अर्धी वाटी होईल एवढं मी खिसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी मी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे बिना पाणी घालता हे आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. बिना पाणी घालता हे छान असं वाटण करून घेतलेलं आहे. याला बाजूला ठेवून देऊया. इथे बघा प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये एक वाटी मी थोडंसं जाडसर असं कुटलेलं असं वाटलेलं शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे एक वाटी. त्यामध्ये आपण जे वाटण केलेलं आहे ते घालून घेऊया. सगळं वाटण मी इथे घालून घेते बघा या पद्धतीने. आणि त्यामध्ये मी पाव चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा धनेपूड आणि मी 2 चमचे इथे लाल तिखट घालते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट घालू शकता. इथे बघा चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडासा लिंबाचा रस घालून घेते मी इथे. आता हे सगळं मी मिक्स करून घेते. बघा हे छान असं याच्यामध्ये पाणी वगैरे काही घालणार नाही, आपण वाटण बनवलेलं आहे त्याच्यामध्येच मी हे छान असं मिक्स करून घेते. तुम्हाला जर हे थोडं कोरडं वाटलं तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं 1-2 चमचे तेल घालू शकता. मी बघा हे सगळं छान असं वाटण करून घेतलेलं आहे. बघा छान असं एकजीव होते बघा, छान असा आपला मसाला तयार झालेला आहे. आणि इथे बघा आपली कारली पण छान अशी 15 मिनटं मिठाच्या पाण्यात छान अशी आपण टाकून ठेवली होती. त्यातलं पाणी निथळून आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. थोडासा मसाला आपण याच्यामध्ये दाबून भरायचा, म्हणजे तेलामध्ये आपण कारली टाकली तर त्याच्यातला मसाला बाहेर निघत नाही, त्यामुळे निघणार नाही. त्यामुळे आपण थोडंसं याला असं दाबूनच मसाला भरून घ्यायचा आहे. बघा मी दाखवते त्या पद्धतीने आपल्याला असंच कारल्यामध्ये सगळी कारली मी या पद्धतीने मसाला भरून घेते कारल्यांमध्ये. इथे बघा छान असं मी सगळ्या कारल्यांमध्ये मसाला भरून घेतलेला आहे बघा. आणि थोडासा मसाला आपला उरलेला आहे, थोडा जास्तच बनवला होता म्हणजे आपल्याला वरून घालता येईल. आता आपण छान अशी फोडणी देऊन घेणार आहे. त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे मी तेल घातलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मी जिरे घातलेले आहेत आणि त्यामध्ये पाव चमचा मी इथे हिंग घालून घेते. तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर तुम्ही यावेळेस घालून घ्या. छान अशी जिरे आणि आपण हिंग घालून घेतलेले आहे. आता त्यामध्ये जी भरून ठेवलेली आपली कारली आहे ती घालून घेणार आहे आपण. इथे बघा कारली छान अशी मी घालून घेते आणि सगळी कारली अशी तेलामध्ये घालून 3 ते 4 मिनटं आपल्याला परतून घ्यायचे आहेत. लगेच यावरून मसाला घालायचा नाही. आपल्याला लो फ्लेमवर हे छान अशी कारली आपण परतून घेणार आहे. बघा या पद्धतीने परतून घ्यायची सगळीकडे, मध्ये चव छान लागते बघा भाजीला. इथे बघा 3 ते 4 मिनटं या पद्धतीने मी कारली परतून घेतलेली आहे तेलामध्ये. आता आपण राहिलेला मसाला यावर घालून घेऊया. या पद्धतीने मी मसाला घातलेला आहे, यावर मिक्स करून घ्यायचा आहे. आणि इथे बघा मसाला मिक्स करून घेतलेला आहे. त्यावर मी इथे बघा 1 चमचा देशी गूळ घेतलेला आहे. बघा तुम्ही कोणताही घालू शकता. 1 चमचा गूळ घातलेला आहे आणि थोडासा लिंबाचा रस घालते. 7 ते 8 थेंब मी लिंबाचा रस घातलेला आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी घालून घ्यायचं आहे. मी अर्धा कप पाणी घातलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं, जास्त पातळ किंवा जास्त घट्ट करायचं नाही. बघा मी अजून थोडं पाणी घालते याच्यामध्ये. बघा अर्ध्या कपामधला अर्धा कप म्हणजे ते एकूण मी पाऊण कप सगळं पाणी घातलेलं आहे याच्यामध्ये. पाऊण कप मी पाणी घातलेलं आहे. आता मिक्स करून घ्यायचं आणि याच्यावर झाकण ठेवून आपल्याला 7 ते 8 मिनटं हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. पण 1-2 वेळामध्ये आपल्याला झाकण काढून हलवून घ्यायचं आहे. इथे बघा 7 ते 8 मिनिटांनंतर छान असं आपलं कारलं शिजलेलं आहे. मी मध्ये 1-2 वेळा छान असं हे हलवून घेतलं होतं. बघा आपण चेक करूया शिजलंय का ते. बघा तुम्ही बघू शकताय छान असं आपलं कारलं शिजलेलं आहे. बघा मस्त असं मऊसूत छान शिजलेलं आहे आणि रस्सा पण छान असा झालेला आहे. जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही. बघा मसाला आपला छान असा तयार झालेला आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालते बघा आणि आपली ही कारल्याची भाजी तयार झालेली आहे. मी गॅस बंद करते, सर्व करूया. छान अशी भरली मसाला कारली आपली तयार झालेली आहे. झटपट ही रेसिपी होते आणि घरच्या साहित्यांमध्ये आपण बनवलेले आहे. एकदम सोप्या पद्धतीने मस्त अशी कारल्याची भाजी होते आणि अजिबात कडू लागत नाही. बघा मस्त अशी भाजी होते, लहान मुलेही आवडीने खातील. तुम्ही या पद्धतीने ही भाजी नक्की करून बघा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.